नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. अनिस मुस्ताक सय्यद यांची अल्पसंख्याक जिल्हा प्रमुखपदी निवड. मुस्लिम समाज शिंदेंच्या शिवसेनेकडे वळला. शहापूर तालुक्यातील 300 पेक्षा जास्त मुस्लिम कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. शिवसेना शहापूर तालुका अल्पसंख्याक तालुका प्रमुख अनिस मुस्ताक सय्यद यांच्या कार्याची दखल घेत आज त्यांना प्रमोशन देण्यात आले असून अनिस मुस्ताक सय्यद यांची अल्पसंख्याक जिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात आली. यावेळी त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत 300 पेक्षा जास्त मुस्लिम कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकर्तृत्वावर विश्वास ठेवत मुस्लिम समाज शिंदेच्या शिवसेनेकडे वळला असून ठाणे जिल्ह्यात शिवसेनेची अल्पसंख्याक बाजू मजबूत होताना दिसत आहे. शहापूर तालुक्यातील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात नावाजलेले मुस्लिम सेवा संघ शहापूर तालुका अध्यक्ष तथा शिवसेना अल्पसंख्याक तालुका प्रमुख अनिस सय्यद यांनी 2 वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला गुडबाय करत शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यांनी 2 वर्षात सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रात पक्षवाढीसाठी उल्लेखनीय कामगिरी केली. याची दखल शिवसेना ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख मारुती धिरडे यांनी घेतली आणि आज दुपारी 12:30 वाजता सारमाळ येथील प्रकाश पाटील यांच्या फार्म हाऊस येथे शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने शिवसेना नेते प्रकाश पाटील यांच्या मार्गदर्शनाने अनिस मुस्ताक सय्यद यांना बढती देत त्यांची ठाणे जिल्हा अल्पसंख्याक प्रमुखपदी निवड केली. यावेळी शिवसेना नेते प्रकाश पाटील यांच्या हस्ते सय्यद यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. या प्रसंगी ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख मारुती धिरडे, भिवंडी ग्रामीण विधानसभेचे आमदार शांताराम मोरे, जिल्हा सहसचिव तथा सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक जगदीश गिरी, शिवसेना शहापूर उपतालुका प्रमुख मधुकर गायकर, ज्येष्ठ नेते पुरुषोत्तम बेरे, संपर्क प्रमुख जयवंत तारमळे, वासिंद शहर प्रमुख प्रशांत ठाकरे, उपशहर प्रमुख नारायण लोणे, विभाग प्रमुख अवधूत भालके, प्रसिद्धी प्रमुख प्रशांत गडगे आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख अनिस मुस्ताक सय्यद यांच्या पुढाकाराने गफूर शेख यांच्यासह शहापूर तालुक्यातील डोळखांब, किन्हवली, कसारा, खर्डी, पळशीन, टेंबा, भासानगर, शहापूर, वासिंद या विभागातील 300हून अधिक मुस्लिम कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचलन शहापूर तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांनी केले. अनिस सय्यद यांची अल्पसंख्याक ठाणे जिल्हा प्रमुखपदी निवड झाल्याने त्यांचे सर्वत्र सर्व जाती धर्मातील चाहत्यांकडून अभिनंदन केले जात आहे.
अनिस सय्यद यांनी आज या ठिकाणी आपल्या साधारण 250 ते 300 कार्यकर्त्यांचा या ठिकाणी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे आणि ते तालुका अध्यक्ष म्हणून त्यांनी चांगलं काम केलं आणि त्यामुळे ते आज त्यांनी हा प्रवेश घेतला आहे आणि आपण त्यांना आता ठाणे जिल्हा प्रमुखमध्ये पदी त्यांची नियुक्ती केली. काय सांगाल आपण यावर?
अनिसची ठाणे जिल्हा अल्पसंख्याक विभागाचं संघटक जिल्हा प्रमुख म्हणून नेमणूक या ठिकाणी पक्षाच्या वतीने करण्यात आलेला आहे. शेकडोच्या संख्येने ठाणे जिल्हा ग्रामीणमधले पदाधिकारी त्याच्या उपस्थितीमध्ये खूप चांगले लोक या ठिकाणी त्याच्यासोबत प्रवेश केलेले आहे. अनिस यांनी एकनाथजी शिंदेसाहेब महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे पक्षाचे प्रमुख यांच्यावर विश्वास ठेवून या सगळ्या लोकांनी त्यांचं काम आणि कर्तृत्व महाराष्ट्रामध्ये संकटामध्ये प्रत्येकाला धावून येणारा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची ओळख आहे आणि म्हणून बाळासाहेब आणि दिघे साहेबांचा कडवट शिष्य आणि कार्यकर्ता म्हणून ते या महाराष्ट्रामध्ये पक्षाचे प्रमुख म्हणून कधी मिरवले नाही आणि राज्याचा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून पण मिरवले नाही. एक सामान्य या महाराष्ट्रातल्या जनतेचा सेवक म्हणून त्यांनी कॉमन मॅन म्हणून काम केलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या कार्यावर आणि कर्तृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी हे सगळ्या मोठ्या संख्येने प्रवेश केलेला आहे. पक्ष जे आहे कोणाचा जात पात धर्म पंथ न बघताना पक्षामध्ये आपल्या कर्तृत्वावर आपल्या कार्यावर लोक जे आहेत त्यांनी आपल्याबरोबर आलं पाहिजे. तुम्ही या म्हणून लोकांना सोबत आणण्यात काही अर्थ नाही आहे. लोकांना पक्ष आणि पक्षाचे विचार पटले पाहिजेत आणि म्हणून या ठिकाणी जिल्हाप्रमुख मारुती धिरडे काम करतो. त्यांच्या या सगळ्या एकूण कार्याचं हे पाहताना या ठिकाणी मोठ्या संख्येने सगळ्यांनी प्रवेश केलेला आहे. अनिसचं आणि त्याच्या सगळ्या सोबतच्या कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी शांताराम मोरे आमदार जे आहेत त्यांनी सुद्धा आपल्या 3 टर्मचं जे अनुभव या ठिकाणी मुस्लिम बांधव त्यांच्याबरोबर सगळ्याच निवडणुकीमध्ये आणि त्यांच्या सगळ्या कार्यामध्ये सुखदुःखामध्ये सोबत राहिलेला अनुभव सांगितला आणि म्हणून या ठिकाणी मनापासून त्यांना शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला. पक्षाचं काम जोमाने करतील आणि सामान्य माणसाला आधार वाटेल, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांचं काम उज्ज्वल असेल अशी अपेक्षा ठेवतो. त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
शिवसेना ही जात पात धर्म मानत नाही. शिवसेना ही सर्वसामान्यांचा पक्ष आहे.
गोरगरिबांचा पक्ष आहे. येईल त्याचं काम करायचा. 80% समाजकारण, 20% राजकारण मानणारा हा पक्ष आहे. माननीय पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब यांचा आदर्श आम्ही समोर ठेवून, माननीय आमचे हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, धर्मवीर दिघे साहेब असतील, त्यांनी जी शिकवण दिलेली आहे आमच्या नेत्याला. आणि एकनाथ शिंदे हे सर्वसामान्य एक वाजले नेतृत्व आहे. कोणी त्यांच्याकडे जा, कोणी कामं करा आणि त्यांचे आम्ही चेले आहोत. तेव्हा आम्ही या शहापूर तालुक्यामध्ये, मी ठाणे जिल्ह्याचा ग्रामीण जिल्हा प्रमुख आहे, माझ्या दोन्ही तालुक्यामध्ये बहुसंख्य, मला इथे माझे भिवंडीचे पश्चिमचे लोक आलेले, बहुसंख्य त्या पश्चिममध्ये माझा मुस्लिम समाज आहे, परंतु याच्यापेक्षा कितीतरी पटीने माझ्या तिथं मिटिंग होत असतात. हे सर्वसामान्य सगळ्याच जाती धर्माला आणि बहुधा माझ्या असणाऱ्या मुसलमान बांधवांना वाटते का शिवसेना हा आमचा पक्ष आहे, हे कुठेही जातपात मानत नाही, आम्हाला इथे जाण्यामध्ये काही त्यांना अवघा वाटत नाही. हे आमच्या कुटुंब प्रमुख म्हणून आमच्याकडे बघतात आणि आम्ही सुद्धा त्यांना आमचे कुटुंबाचे घटक म्हणून बघतोय. त्याच्यामुळे माझा सर्वच या लोकांच्यावर माझा विश्वास, त्यांचा माझ्यावर विश्वास आहे आणि आलेल्या सर्वच माझ्या मुस्लिम बंधुवांचं मी मनावून स्वागत करतोय. अनिस हा एक चांगला उमदा नेता आहे, त्याला या लोकांनी नेता मानलाय आणि तो आमचा पक्षाचा एक चांगला जिल्हा संघटक आम्ही त्याला दिले. मला माहिती आहे तो खूप चांगल्या प्रकारे काम करेल आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये मुस्लिम समाज हा शिवसेनेशिवाय दुसऱ्या कुठल्या पक्षात जाणार नाही याची मला खात्री आहे.
आपण गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेनेत काम करत आहात, तालुका प्रमुख म्हणून आपण काम केलेलं आहे आणि आपल्या कामाची हे बघून, बढती बघून, म्हणजे काम चांगलं करत असल्यामुळे आपल्याला पक्षाने, शिवसेना पक्षाने प्रमोशन दिलं आहे आणि आपल्याला जिल्हा प्रमुख केलं आहे. काय सांगाल आपण याबाबत? काय?
साहेब, आज अनेक वर्षापासून मी शिवसेनेचं काम करत आहे. सामाजिक क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्र असो, आरोग्य क्षेत्र असो, यामध्ये मी समाजामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी जातो. समाजाचे जे लोक आहेत त्यांची समस्या सोडवतो आणि विविध कार्यक्रमाला उपस्थिती दाखवतो. त्यांचे सुख दुःखात मी सहभाग होतो आणि त्याच्यामुळं माझ्या पक्षाला त्याचा फायदा होतो. आणि पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवणारी जे माझे अल्पसंख्याक सेलची लोक आहेत ते जोडीला आहेत, ते माझ्या सोबत आहेत, हे बघून पक्षाचाही माझ्यामुळे फायदा होईल. यामुळे पक्षाने मला आज तालुका अध्यक्षाचा जिल्हा प्रमुख ह्या पदावर माझी आज नियुक्ती केली आहे. मी पक्षाचे नेते प्रकाश पाटील साहेब, दिरडे साहेब, आमदार मोरे साहेब व माझ्या सोबत आलेले माझे वाशिंदचे सगळे कार्यकर्ते व तालुका अध्यक्ष वेकंडे साहेब यांचा सगळ्यांचा मी मनापासून धन्यवाद करतो का या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला हा पद दिला, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद देतो. करतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.